आहे अंजली. लिख बाई, मोठ्याने बोल.
20 अन 1 21.
तूच बोल, तूच बोल.
20 अन 2 22. 20 अन 3 23. 20 अन 4 24. 20 अन 5 25. 20 अन 6 26. 20 अन 7 27. 20 अन 8 28. 20 अन 9 29.
तीन दशक.
तीन दशक झाले
30. 30. आता या 20, हा, मी काय म्हणते, याच्यामध्ये आपण दोन घेतले तर दोन म्हणजे किती आहे? हा, 20. दोन म्हणजे किती आहे? बस, दोन. अय, 20मध्ये एक मिळवला, 21 झाले, म्हणजे तिथं शून्य गेला आणि तिथं काय आला? एक आला. हा, 20 आणि 1, 21. 20मध्ये दोन मिळवले, 20तला शून्य गेला आणि तिथं काय आला? दोन आला. 20, 22. शाबास. मग आता तिला काय देणार आपण? बहुत खूप. 1, 2, 3, स्टार्ट. बहुत खूप, बहुत खूप. कोण करतंय? लिख रे भैया. मोठ्याने बोल, बाकीच्यांनी बोलायचं नाही.
20 आणि 1 21. 20 आणि 2 22. 20 आणि 3 23. 20 आणि 4 24. 20 आणि 5 25. 20 आणि 6 26.
शाबास.
20 आणि 7 27.
त्याचा आवाज आला पाहिजे मला.
20 आणि 8 28.
ए, काय आहे?
20 आणि 9 29. तीन दशक.
बहुत खूप, खूप, बहुत खूप. मला आता सांग, बस, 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 बस. दोनाची किंमत काय तिथं? दोन, दोन म्हणजे काय? 20. शाबास. प्रत्येकाला समजलं पाहिजे आता, हा? हा. अक्षय नंबर 1. अक्षय, आवाज बी छान आणि अक्षर बी छान आणि अक्षय बी छान.
20 आणि एक, 21.
शाबास. ली ना, एक ली ना. हा.
20 आणि दोन, 22. 20 आणि तीन, 23. 20 आणि चार, 24.
बा, किती छान लिहितोय तो.
20 आणि पाच, 25.
बोलू नका.
20 आणि सहा, 26.
मोठ्याने बोल ना अजून. छान बोलतोय तू. 20 आणि 6.
20 आणि सहा, 26.
आपला आवाज मोठा आला पाहिजे बाळा.
20 आणि सात, 27.
बरोबर आहे. 20 आणि 7. 20 आणि 8.
28.
20 आणि 9. 20 आणि 8 काढायचं आहे. तू काय काढलं पाय? 20 काढला का तू? तू काय काढला? पुस ना. 20 आणि 8.
27.
हा. 20 आणि एकोण.
30.
हा.
तीन दशक झाले.
शाबास. थांब. आता दोन म्हणजे किती आहे? दोन म्हणजे किती आहे?
10.
किती आहे? 20. दोन म्हणजे किती आहे? हा, चला, चला, शाबास द्या त्याला. बहुत खूप. आता कोणती घेणार आहे आपण? 20 आणि, हा, चल मग, मोठ्या आवाजात बोलायचं आणि छान अक्षरात लिहायचं.
20 आणि एक, 21. 20 आणि दोन, 22. 20 आणि तीन, 23. 20 आणि चार, 24.
मोठ्याने बोल. पान भरून लिहायला सांगितलं मी.
25. 20 आणि सहा, 26. 20 आणि सात, 26.
20 आणि 7.
27. 20 आणि आठ, 28.
नऊ एकोणवीस.
एकोण, एकोण, एकोण. हा, कोण आहे ग बोलणारी?
तीन दशक झाले 30.
तीन. आता याच्यामध्ये दोन म्हणजे किती आहे सांग.
20.
दोन म्हणजे किती? मोठ्याने बोल.
20.
दोन कशासाठी घेतलेला आहे आपण इथं? हा, आता मग स्वागत, स्वागत का स्वागत नहीं करोगे? आता तीन वेळा काय म्हणायचं? बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब.